महाराष्ट्राचं राजकारण आता एका नव्या वळणावर आले, कारण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका जाहीर होणार आहेत आणि या निवडणुका म्हणजे काही साध्या नाहीत. ग्रामीण भागातील सत्ता कोणाच्या हातात जाणार यावरून थेट विधानसभेच्या राजकारणाचं भवितव्य ठरणार आहे. आयोगाच्या माहितीनुसार 1 जुलै 2025 रोजी अस्तित्वात असलेली विधानसभा मतदार यादी हीच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी आधार म्हणून वापरण्यात येणार आहे. यामुळे मतदारांची संख्या, पत्ते आणि नावांबाबत मोठे फेरबदल होणार नाहीत, तर विद्यमान यादीचाच आधार घेऊन प्रक्रिया पुढे जाईल. यानुसार 8 ऑक्टोबर 2025 रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर नागरिकांना त्यांच्या नावांमध्ये असलेली चूक दुरुस्त करण्याची, नावे समाविष्ट करण्याची आणि वगळण्याची संधी दिली जाईल. हरकती व सूचना दाखल करण्याची मुदत 8 ते 14 ऑक्टोबर निश्चित करण्यात आली आहे आणि त्यानंतर निवडणूक आयोगाकडून सर्व अर्जांचा विचार केला जाईल आणि अंतिम मतदार यादी 27 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर होईल. त्याच दिवशी मतदान केंद्रनिहाय यादीही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने या निवडणुका 31 जानेवारी 2026 पूर्वीच पूर्ण करण्याचा आदेश दिला आहे. त्यामुळे आयोगावर वेळेत प्रक्रिया पूर्ण करण्याची जबाबदारी आहे. ग्रामीण भागातील सत्ता समीकरणांवर या निवडणुकांचा मोठा प्रभाव असतो. त्यामुळे मतदार यादीतील अचूकता, पारदर्शकता आणि लोकांच्या सहभागावर या निवडणुकांचा विश्वासार्हपणा अवलंबून असेल. निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं आहे की विधानसभा मतदार यादीतील माहिती जशीच्या तशी वापरण्यात येईल. मोठे फेरबदल करण्याची मुभा नसेल. फक्त अर्ज आणि हरकतींनुसार आवश्यक दुरुस्त्या केल्या जातील. त्यामुळे आता सर्वसामान्य मतदारांनी स्वतःची नावे तपासून घ्यावीत आणि त्रुटी असल्यास वेळेत हरकती दाखल कराव्यात, अशी अपेक्षा प्रशासनाकडून आहे. ही प्रक्रिया पारदर्शक आणि वेळेत पार पडावी यासाठी संबंधित जिल्हा प्रशासन आणि निवडणूक विभागाला आता वेगाने तयारी करावी लागणार आहे. ग्रामीण भागातील सत्ता कोणाच्या हातात जाणार हे या निवडणुकांवर अवलंबून असल्याने राज्याचं राजकारणही याकडे मोठ्या उत्सुकतेने पाहत आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz. धन्यवाद.